सातारा शहरातील मोती चौक येथे आज शनिवारी वीस एप्रिल रोजी सकाळी साडे अकरा वाजता नागरिकांचा सुरू असलेला गोंधळ पोलिसांनी उधळून लावला. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस अनुषंगाने साताऱ्यातील मोती चौक येथे सातारा जिल्हा पोलीस दल व रॅपिड ॲक्शन फोर्स यांच्या संयुक्त विद्यमाने मॉप डिस्पोजल प्रात्यक्षिक असल्याचे ज्यावेळेस नागरिकांना कळाले, त्यावेळेस नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला. सातारा शहर पोलीस दलाच्या आर सी पी दंगा काबू नियंत्रण जे पथक आहे, हे नव्याने स्थापन करण्यात आले आहे. या सर्वांना रॅपिड ॲक्शन फोर्स हे भारतातील नावाजलेले फोर्स आहे, यांच्या वतीने या पथकाला प्रशिक्षण देण्यात आले आहे. याबाबतचे आज प्रशिक्षण संपून त्यांचा डेमो साताऱ्यातील मोती चौक येथे घेण्यात आला, अशी माहिती पोलीस उपाधीक्षक यांनी दिली. दरम्यान यावेळी दंगा करणाऱ्या नागरिकांनी पोलिसांवर दगडफेक केली, हे पाहून पाहणाऱ्या नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते.
हमारी मांगे, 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 हमारी मांगे.
सातारा शहर म्हणजे पोलीस दलाच्या R C P riot control police, दंगा काबू नियंत्रण जे पथक आहे, हे नव्याने स्थापन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये नवीन भरती करण्यात आलेली आहे आणि या सर्वांना रॅपिड ॲक्शन फोर्स हे भारतातलं अत्यंत नावाजलेलं जे फोर्स आहे, यांच्यातर्फे आठ दिवसाचं प्रशिक्षण देण्यात आलं. याच्यामध्ये दंगा काबू योजना, त्याचप्रमाणे रायट कंट्रोल कशा प्रकारे करायचं, याची वेगवेगळी जी फॉर्मेशन्स आहेत आणि वेपन हँडलिंग या संदर्भात प्रशिक्षण देण्यात आलं.
आणि ते प्रशिक्षण आज संपलेलं आहे आणि याचा डेमो आज अ, मोती चौक या ठिकाणी आम्ही सादर केलेला आहे.
स्टेशन है, उसके लिए होता है और यहाँ पर एस पी महोदय श्री समीर शेख सर ने हमें यहाँ पर आमंत्रित किया था अपने आर सी पी के जवानों को एक सप्ताह का प्रशिक्षण देने के लिए, जिसके बाबत हमने प्रशिक्षण दिया और उसी का एक छोटा सा नमूना मोती चौक पे दिखाया कि किस तरह से भीड़ को ये नियंत्रित करते हैं, किसको किस तरह से उनको तितर बितर करते हैं, ताकि जो भीड़ है उसे हम आम जनता को परेशानी जो होती है उसे उसको निजात दिलाने के रोड ब्लॉकेज है उसको खोलना और किसी तर- प्रकार का तोड़फोड़ आगजनी करते हैं तो हमको उनको तितर बितर करना. इस कार्रवाई के लिए हमने आर सी पी को प्रशिक्षित किया है और उम्मीद करते हैं कि आगे जो है आर सी पी अच्छा काम करेगी और अपने जनता की सेवा करेगी. धन्यवाद.